प्रथमतः तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत माझ्या स्टोरी चॅनलवरती. तुम्हा सर्वांना माझा मनापासून नमस्कार. रामायण हे सर्वांनाच माहिती आहे. रामायण महाभारताचे इतिहास हा सर्वांनीच वाचलेला आहे. अयोध्येचा इतिहासही आपल्याला माहिती आहे. बाबरी मशीद ते राम मंदिर हा सर्व विषय सगळ्यांनाच माहिती आहे. रामायणात आपण पाहिलं की सीतामाचं रावण रावणाने केलेलं अपहरण असेल, शूर्पणखा नावाची राक्षसी व्यक्ती असेल, अशा बऱ्याच गोष्टी आपण पाहिल्या. राम भरत लक्ष्मण यांचं बंधुप्रेम पाहिलं, रामांचं मातृप्रेम असेल, पितृप्रेम असेल, पत्नीप्रेम असेल, ह्या सर्व गोष्टी आपण पाहिल्या आहेत. सीतामा ही खूप एकवचनी, आपल्या पतीवरती खूप प्रेम असणारी अशी व्यक्ती, जी की दिसण्यासही खूप सुंदर. जेव्हा राम वनात निघण्यासाठी चालले, जेव्हा रामांना वनवास भोगावा लागला, तेव्हा सीतामानेही आपल्या पतीची कधी साथ सोडली नाही. तर यावरून समजतं की सीतामास रामांवरती किती प्रेम होतं. आणि रामायण काळातले शिक्षण अव्यक्त आणि सुप्त अवस्थेत असलेले गुण आणि शक्ती यांना जागृत करणे म्हणजे शिक्षण असं मानलं जात होतं तेव्हा. रामायणकालीन शिक्षण हे विनामूल विनामूल्य असे, म्हणजे ऋषींच्या ऋषी जीवनाच्या सर्वांगाचे शिक्षण देत असत. त्या काळात लोक धर्माचे पण आचरण करीत. श्रीराम हे सर्वांना माहितीच आहे की राजा दशरथाचे पुत्र आहे आणि ते लोकांमध्ये अतिशय प्रियही होते. लहान थोर, कनिष्ठ वरिष्ठ सर्वांशी आदराने ते वागत.
रामाची पितृभक्ती पाय आपण पाहिलेली आहे. पित्याच्या वचनाचे त्यांनी उल्लंघन न करता वनवासाला जाण्याची इच्छा व्यक्त केली. म्हणजे इच्छा व्यक्त केल्यावर राजा दशरथाने स्वतःला बांधून घाल, मला कैदेत टाक व राज्य करायला लाग असे सांगू नये. ते वडिलांच्या वचनाशी एकनिष्ठ राहिले. रामांचे मातृप्रेम असेल, म्हणजे मातृप्रेम म्हणजे कौशल्या आणि सुमित्रा तर त्यांचे प्रेम असणे स्वाभाविक आहे, परंतु कैकेयी ही पण सावत्र आई होती, तरीही त्यांचं खूप तिच्यावरती पण अतोनात प्रेम होतं आपलं. तसंच त्यांचं एक पत्नीव्रत हे खूप महत्त्वाचं आणि आपण वाचलेलेच आहे की त्यांचे पिता दशरथ आपल्या तीन प्रमुख राण्यांसह अन्य अनेक स्त्रियांशी संबंध ठेवत होते, पण श्रीराम हे एक पत्नीव्रत होते. राम हे आदर्श मित्रही होते. रामांचं व्यक्तिमत्व हे धैर्य, पराक्रम, स्वार्थत्याग, क्षमाशीलता, कृतज्ञता ह्या बऱ्याच गोष्टी त्यांच्या अंगी होत्या. आदर्श राजा म्हणून श्रीरामांना ओळखलं जातं. त्यांना सुखाच्या का सुखाच्या काळापेक्षा जास्तीत जास्त दुःखाचा काळ खूप आयुष्यात आला. आणि बंधुप्रेम आपणही तसंच चित्रकूट पर्वतावर भरताचे आगमन जेव्हा झालं तेव्हा लक्ष्मणाला वाटलं की भरत हा श्रीरामांना मारण्यासाठी सैन्य घेऊन आला, पण तसं काही नव्हतं. तर सगळ्यांनी कमेंटमध्ये जय श्रीराम एक प्रत्येकाने कमेंट करा, जेणेकरून मलाही खूप छान वाटेल, व्हिडिओ बनवल्याचं सार्थक वाटेल. Thank you, thank you so much.